नमस्कार सर्व शेतकऱ्यांचं आपल्या गिर प्रेमी या हक्काच्या चॅनलमध्ये सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती एक अठरा ते एकोणीस गाई उपलब्ध होत्या. म्हणजे काल गाडी उतरली होती. आपण जो दोन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला त्यातल्याही बऱ्याच गाया सेल झाल्या आणि काल दिवसभरात जवळजवळ एक सहा ते सहा सात गाई सेल होऊन डिलिव्हरी पण केली. आणि ज्या आपल्याकडं बुकिंग गाया झाल्या त्या गाया पण आपण इथं फार्मवरती नऊ गाय आहेत. आज या गाई भरून जाणार आहेत आणि बाकी राहिलेल्या पण नऊ गाई शिल्लक राहिलेल्या आहेत, त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहोत. पण आपण ज्या दिलेल्या गाई आहेत ते एकदा थोडं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. आपला जो गिर प्रेमी हा हक्काचा चॅनल आहे, आपण चॅनलच्या माध्यमातून आपण एक महिना दीड महिना झाला चॅनल नवीन चालू केलेलं आहे. आपल्या चॅनलला आमच्या अपेक्षापेक्षाही जास्त प्रतिसाद भेटतोय, कारण आपल्या फार्मवरती ज्या गोमाता उपलब्ध असतात त्या क्वालिटीच्या असतात आणि किमतीतही आपण रास्त देतो. त्यामुळं आपल्याकडं जे पशुपालक असतील, शेतकरी असतील, जे गाई घेऊ इच्छितात, खरेदी करू इच्छितात, ते सर्व शेतकऱ्यांची म्हणा किंवा गोपालकांची आपल्या फार्मला पसंती मोठ्या प्रमाणात भेटते. आणि जो शेतकरी गाय खरेदी करू इच्छितो गिर गाय, त्या शेतकऱ्यांनी एकदा आपल्या अवश्य रुद्र डेअरी फार्मला एकदा व्हिजिट द्या. काही माहिती असेल, गायाच्या किमती असेल, सगळे आपण डिटेल्स देणार. आपल्याकडे जर योग्य वाटलं शेतकऱ्याला तरच खरेदी करा. आपली काय आल्यानंतर अशी बळजबरी नाही की बाबा ही गाय घेतलीच पाहिजे, नाही घेतली पाहिजे. एकदा व्हिजिट करून पहा, तुम्हाला सगळ्या फार्मपेक्षा व्यवस्थित वाटलं तरच आपल्याकडं गाई खरेदी करा. आणि काय होतंय, आपल्याकडं बुकिंग पण होतं आहे. ज्यावेळेस गाई येतात त्याच टायमाला गिऱ्हाईक येतं आहे, गाई शिल्लक राहत नाही. आपल्याकडं गाई जास्त सेल होतात म्हणून आपल्याकडं काही रेट बदलणार नाही. ज्या शंभर गाई विकू, दीडशे विकू, ज्या गाईचे रेट येतं खरेदी खर्च ओलांडून हजार दोन हजार आम्ही ठेवून जो व्यवहार करतोय त्या पद्धतीचा रेट राहतील. आमच्याकडे गिऱ्हाईक जास्त जास्त गाई सेल होतात. आमचा म सर सर्वात मोठा डेअरी फार्म आहे, त्यामुळं आमच्याकडे काही रेट बदलणार नाहीत. फक्त आम्ही जे शेतकरी असतील, पशुपालक असतील, त्यांच्या सेवेसाठी जास्तीत जास्त गाय ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपल्या फार्मवरती आज तेरा ऑक्टोबर रोजी ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ज्या सेल व्हायच्या राहिल्या त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करून डिटेल्स सहित दाखवू. आज आपल्याकडे नऊ गाई शिल्लक राहिल्यात विक्रीसाठी. कालच गाडी उतरली दुपारी, काल व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, तर आज आपण तेरा तारखेला व्हिडिओ बनवतोय. तर ह्या गायी कोणाला पसंत असतील तर त्यांनी फोनवर संपर्क करून किंवा स्क्रीनशॉट टाकून आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून चर्चा करून आपण गाईचा व्यवहार करू शकता. जर फोनवर कोणाला बुकिंग करायचं असेल तर त्यांनी बुक झाल्यानंतर, व्यवहार झाल्यानंतर पाच दहा हजार रुपये टोकन आपल्याला टाकलं, त्यानंतर आपण काय डिलेवरी करतो, म्हणजे शेतकऱ्याच्या घरी पोहोचतो पोच करतो आणि त्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे माहितीची त्यांनी त्याच्या घरी गेल्यानंतर सर्व मग पाहून घ्यायची किंवा सगळे चेक करून घ्यायची आणि मग त्यानंतर आपल्या गाडीवाल्याबरोबर त्या शेतकऱ्यांनी पेमेंट द्यायचे. किंवा जर कोणी शेतकरी त्याला दोन टाईम चार टाईम दूध काढून गाई न्यायची असेल, लांबून येणार असेल कुणी, त्यासाठी आपण राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था केलेली आहे. आपल्या फार्मचा पत्ता असा आहे, रुद्र डेअरी फार्म, गाव वाळकी, तालुका जिल्हा अहिल्यानगर, जुनं अहमदनगर. आणि आपल्या फार्मसाठी येण्याचा ॲड्रेस असा आहे, नगर अहिल्यानगर जे शहर आहे, शहरापासून एक बारा ते चौदा किलोमीटर, बारा तेरा किलोमीटर वाळकी म्हणून गाव आहे, दौंड हायवेने यायचं आहे. तर आपण ज्या आपल्याकडे गोमाता उपलब्ध आहेत विक्रीसाठी ते आता एक एक करून सर्व शेतकरी वर्गाला एक एक करून दाखवू. घ्या, एक नंबर घ्या. ही जी गाय आहे लिलडीमध्ये पहिल्याच ही वेलेली गाय आहे, दुसऱ्या वेताला वेलेली आहे. खाली त्या गाईला कारवड आहे. आत्ता पाच पाच लिटर, नऊ ते दहा लिटर एका दिवसाचं दूध चालू आहे. हिला लिलडी म्हणतात. चार सड काळे, पाय काळे, पुढं कान काळे, नाक काळं, तोंड काळं, शिंगाचा कलर काळा आणि प्युअर गिरमध्ये आपण सडापारंबीत अंतर पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सत्तर हजार रुपये सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडं तिकडं होतील. ह्या गाईला कारवड आहे, पण कारवड तिच्यासारखा कलर झाला नाही, त्या कारवडीचा कलर लाल झालेला आहे. ही कारवड आहे इकडे दहा ते बारा दिवस झाले जनलेली. हे आपल्या फार्मवरची दोन नंबरची आहे. आज काय झाले, काल व्हिडिओ न बनवू शकल्यामुळं आपण आज सकाळी नऊ वाजता व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे सकाळी सहा साडेसहा वाजता दूध काढलंय. ज्या वेलेल्या गाई असतात त्यांचं कास दाखवणार नाही, म्हणजे जास्त दूध काढल्यामुळं कास दिसणार नाही. पण ही जी गाय आहे, हिला आता सात ते आठ लिटर दोन टाईम दूध चा दूध चालू आहे. कुणी शेतकऱ्यांनी दोन टाईम चार टाईम आपल्याकडून पिळून घ्यायचे. ह्या गाईला खाली खोंड आहे, एक जनलेली सहा सातवा दिवस आहे आज. ह्या गाईचा फायनल व्यवहार आपण पन्नास पंचावन्न सांगतोय, फायनल चव्वेचाळीस हजार रुपयाला व्यवहार होईल. हा नाहीचे हा नाहीच्या किमतीत. काय झालं आहे, जे आपण किमती सांगतोय व्हिडिओच्या माध्यमातून एकदम रास्त सांगतोय व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा शेतकरी व्हिजिटला आपल्या फार्मवरती आल्यानंतर ज्या रियालिटीमध्ये किमती जातात त्याच सांगतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना जे आपण सांगतोय ते सगळं पटतंय. त्यामुळं गायांचे व्यवहार किंवा आपल्या फार्मला पसंती शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात आहे. एकदम शांत स्वभावाची गाभणमध्ये अजून एक दहा ते बारा दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. सड पारंबे पाहू शकता. दुधाची कॅपॅसिटी एक नऊ ते दहा लिटर राहील. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट साठ सांगतोय, फायनल पन्नास हजार रुपयाला या गायचा आपण व्यवहार करू.
ही आपल्या फार्मवरची चार नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जनलेली आहे. हिला खाली कोंड झाला आहे. आता पाच ते सहा दिवस झाले जनलेले. हिला आता चार चार लिटर दूध चालू आहे, म्हणजे चिकच चालू आहे अजून. आठ लिटर चिक चालू आहे. बारा दहा लिटरच्या आसपास दुधाची कॅपॅसिटी राहील या गायची. एकदम घट्ट अंगाची आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट सांगतोय, फायनल अठ्ठेचाळीस हजार रुपयाला या गायचा आपण व्यवहार करू. ही गाय चार दात आहे, पहिल्याच वेताला जाणार आहे. साडेबारा मीटर अंतर पाहू शकता. अजून एक दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे जाण्याला, प्युअरमध्ये एकदम. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर सांगतोय, फायनल पन्नास हजार रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. जी आपल्याकडे गाभण गाई असतात त्याच्या त्या गाभण गायची सडमुखीची आणि अंगपडीची आपल्याकडं खात्री असते. ही आपल्या फार्मवरची सहा नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाणलेली आहे, व्हाईट कलरमध्ये. हिलाही खाली कोंड आहे. आता आठ लिटर दोन टायमात दूध चालू आहे. कोणी शेतकऱ्यांनी येऊन दोन टायमाची पिळून घेऊन जायची. ही गायची आपण सांगताना साठ पासष्ट सांगतो, फायनल सत्तेचाळीस हजार रुपयाला या गायचा आपण व्यवहार करू. ज्या किमती आहेत त्या फायनलच आहेत. ही प्युअर कॉन्क्रेजमध्ये गाय आली आपल्याकडं, सात नंबरची गाय आपल्या फार्मवरची, प्युअर कॉन्क्रेज आहे. दुसऱ्या वेताला जणायला आहे, अजून एक आठ ते दहा दिवस वेळ बाकी आहे. मोठ्या मापाची आहे. ह्या गाई मागच्या वेताला पहिल्याच वेताला आठ ते नऊ लिटर दूध दिलेलं आहे दोन टायमाचं. आपण जे रिॲलिटीमध्ये दूध आहे तेच सांगतो आपण, चौदा आणि सोळा आणि अठरा जे गाईची मिल्क कॅपॅसिटी त्याप्रमाणे दूध सांगतो. ही आता ही दुसऱ्या वेताला आहे, ही दहा प्लस दूध देईल ही गाय. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर सांगतोय, पण फायनल एकावन्न हजार रुपयाला हे कांक्रेज गायचा व्यवहार करू. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. चल चल. ही आपल्या फार्मवरची आठ नंबरची गाय आहे, हिला अजून एक पंधरा दिवस वेळ बाकी आहे. ह्या गायचा आपण फायनल एकावन्न हजार रुपये व्यवहार करायचा आहे. किंमत सांगताना साठ पासष्ट सांगतोय. पहिल्याच वेताला जाणार आहे, चार दाती आणि एकदम शांत स्वभावाची गाय, मोठ्या मापाची. माथा बिथा गायचं पाहू शकता. ही आपल्या फार्मवरची नऊ नंबरची गाय आहे, हिला अजून जाण्याला पंधरा दिवस वेळ बाकी आहे. ही गाय दुसऱ्या वेताला जाणार आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना पंचावन्न सांगतो, साठ सांगतो, फायनल सत्तेचाळीस हजार रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. आपल्या फार्मवरती ज्या विक्रीसाठी गाई उपलब्ध आहेत त्या आपण सर्व एक एक करून डिटेल्स दिलेले आहे. आपल्या मागचा एक व्हिडिओ बनला होता, त्या व्हिडिओमध्ये ज्या विकलेल्या विक्री झालेल्या सेल झालेल्या गाई होत्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळं डिटेल्स सांगितले होते शेतकऱ्यांना. फक्त ते एक शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे गाईची किंमत म्हणा, गाईची सगळ्या माहितीसहित आपण शेतकऱ्यांना ते सगळं माहिती व्हावं त्यामुळे तो व्हिडिओ बनवला होता. पण काही शेतकऱ्यांच्या किंवा व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या कमेंट आल्या की तुम्ही ज्या विक्री झालेल्या गाई त्या दाखवू नका. तर आपण ज्या विक्री झालेल्या गाई त्या व्हिडिओत म्हणजे डिटेल्सही दाखवलेल्या नाहीत. ज्या विक्रीसाठी अवेलेबल आहेत नऊ गाई त्याच आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या. यानंतर एक दोन दिवसात आपली गाडी येणार आहे, त्यानंतर आपण तो व्हिडिओ बनवू. या गायात ज्या पसंत असतील गाया तर शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करून ज्या गाई खरेदी करायच्यात, वसुबारसच्या निमित्ताने आपण गाय उपलब्ध करणार आहोत. ज्या खरेदी करायच्या आहेत आपल्याशी संपर्क करून त्या गाय खरेदी करा. धन्यवाद. आपला जो गिर प्रेमी जो यूट्यूबला चॅनल आहे त्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.